नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, भारतीय गूढविद्या.
नमस्कार.
याच स्रोताच्या आधारे आपण या प्राचीन संकल्पनांमागचे काही विचार, काही रंजक गोष्टी आणि विविध मार्ग समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. म्हणजे यात ध्वनी आहे, मंत्र आहेत, वेगवेगळ्या साधना आहेत, खूप काही आहे या स्रोतात.
उत्तम. तर मग सुरुवात करूया. हा स्रोत म्हणतो की गूढविद्या म्हणजे काहीतरी केवळ अंधश्रद्धा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर त्याचा आधार चक्क ध्वनिशास्त्र म्हणजे सायन्स ऑफ साऊंड आहे. हे काय आहे नक्की?
हो, म्हणजे स्रोत असं सांगतो की जेव्हा मंत्र म्हटले जातात तेव्हा विशिष्ट ध्वनी लहरी तयार होतात, साऊंड वेव्स.
अच्छा.
आणि या लहरींद्वारे विशिष्ट देवतांशी, ज्यांना आपण ऊर्जेचं केंद्र म्हणू शकतो, संपर्क साधता येतो म्हणे.
देवता म्हणजे ऊर्जेचं केंद्र. इंटरेस्टिंग.
हो, आणि विशेषतः बीजमंत्र जे आहेत त्यांच्यात तर प्रचंड ऊर्जा असते असं म्हटलंय.
हो.
आणि जर त्यांचा सतत जप केला तर ती देवता किंवा ऊर्जा शक्ती ती साकार होऊ शकते आणि साधकाला मदत करू शकते, असं या स्रोतात वर्णन आहे.
वा, म्हणजे ध्वनीतून ऊर्जेशी कनेक्ट होणं हे खूपच वेगळं वाटतंय. याच स्रोतात तीन मार्ग पण सांगितलेत ना, त्रिमार्ग?
अगदी, सात्विक, राजसिक आणि तामसिक.
यातला सात्विक मार्ग कशासाठी असतो?
सात्विक मार्ग हा मुख्यत्वे ज्ञान, भक्ती, सदाचार आणि शेवटी मुक्तीसाठी असतो. म्हणजे परोपकार करणं, देवाची भक्ती करणं यावर भर आहे.
ओके. आणि राजसिक?
राजसिक मार्ग आहे ऐश्वर्य मिळवण्यासाठी, जगात यश मिळवण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, शक्ती मिळवण्यासाठी सुद्धा.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ महालक्ष्मीची साधना यात येते असं स्रोत म्हणतो.
धनसंपत्तीसाठी.
आणि मग तिसरा तामसिक मार्ग.
लोकांच्या मनात गूढविद्या म्हटलं की हाच येतो बहुतेकदा.
बरोबर. तामसिक मार्गाचा उद्देश चमत्कार करणं किंवा अतींद्रिय शक्ती मिळवणं, ज्यांना सिद्धी म्हणतात.
सिद्धी, हां. पण स्रोत इथे एक मोठा इशारा देतो की हा मार्ग खूप धोकादायक आहे.
काय?
जर साधना अपुरे राहिली किंवा चुकली तर आत्म्याची अधोगती होऊ शकते. म्हणजे
अधोगती म्हणजे काय नक्की?
म्हणजे आत्मा पिशाई योनीसारख्या अवस्थेत अडकू शकतो. एक निम्न पातळी जिथे खूप त्रास आणि दुःख आहे असं वर्णन आहे.
बापरे, म्हणजे काळजी घ्यायला हवी. यात काही इंटरेस्टिंग विद्या पण सांगितल्यात ना, जसं नजरबंदी.
हा. हो, नजरबंदी म्हणजे एक प्रकारचा इल्युजन किंवा हिप्नोसिस म्हणता येईल आजच्या भाषेत.
अच्छा.
डोळ्यासमोर अशी गोष्ट निर्माण करणं जी तिथे नाहीये. उदाहरणार्थ दोरीचा खेळ किंवा हवेतून नोटा पाडणं.
अरे वा. आणि स्रोत म्हणतो की हे भैरवाची उपासना करून साधतं.
भैरव उपासना म्हणजे परत देवतेशी संबंध जोडलाय.
हो, इथे प्रत्येक शक्ती कोणत्या ना कोणत्या देवतेशी किंवा ऊर्जा केंद्राशी जोडलेली दिसते. महाकाली आहे ज्ञान, शक्ती, मुक्ती देणारी.
कमला किंवा लक्ष्मी धन, सुख, ऐश्वर्य देणारी, पण इथे कृतज्ञता महत्वाची मानली आहे.
अच्छा, कृतज्ञता.
आणि सरस्वती ज्ञान आणि कलेसाठी. या सगळ्या देवता विशिष्ट मंत्रांनी प्रसन्न होतात असं म्हटलंय.
म्हणजे या देवता म्हणजे फक्त मूर्ती नाहीत, तर त्या विशिष्ट कॉस्मिक एनर्जी किंवा आपल्या इच्छा आकांक्षांचे प्रतीक आहेत, ज्यांना साधनेनं आकर्षित करता येतं.
हो, स्रोताचा रोग तसाच दिसतोय. इतकंच नाही तर यात वेगवेगळ्या लोक म्हणजे अस्तित्वाच्या पातळ्यांची पण कल्पना आहे.
लोक म्हणजे स्वर्गलोक वगैरे?
हो, पृथ्वीला कर्मभूमी आणि शिक्षण स्थळ मानलंय. मृत्यूनंतर कर्माप्रमाणे आत्मा वेगवेगळ्या लोकांमध्ये जातो. पितृलोक, स्वर्गलोक, ब्रह्मलोक, विष्णुलोक, शिवलोक.
बापरे, किती!
आणि चांगली कर्म, परोपकार केला असेल तर उच्च लोकांत स्थान मिळतं. तिथे आत्मा तरुण आणि तेजस्वी असतो असं वर्णन आहे.
खूपच विलक्षण. आणि नाडी ग्रंथांचा पण उल्लेख आहे ना?
हो, नाळी ग्रंथ दक्षिण भारतात सापडतात हे. ताडपत्रांवर लिहिलेले प्राचीन ग्रंथ.
त्यात काय असतं?
दावा असा आहे की ऋषींनी लोकांचा भूतकाळ आणि भविष्य त्यात लिहून ठेवलंय. भृगुनाडी, अगस्त्य नाडी अशी नावं आहेत.
म्हणजे हे सगळं मिळवण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी साधना खूप महत्वाची असं दिसतंय.
निश्चितच. स्रोत पुन्हा पुन्हा सांगतो की मार्ग कोणताही असो, आध्यात्मिक प्रगती साधनेशिवाय शक्य नाही.
कोणती साधना?
मंत्रजप आहे, स्तोत्रपठण आहे, ध्यान आहे, त्यात ज्योतित्राटक, सोहम ध्यान असे प्रकार सांगितलेत. प्राणायाम आहे, यज्ञ म्हणजे हवन आहे. हे सगळं आवश्यक आहे.
पण जर अंतिम ध्येय मुक्ती असेल तर मग कोणत्या मार्गाला प्राधान्य दिलं आहे?
तर स्रोतानुसार अंतिम मुक्तीसाठी सात्विक मार्गाने जाणं आणि तशी साधना करणंच आवश्यक आहे. इतर मार्गांनी शक्ती, ऐश्वर्य मिळेल कदाचित, पण मुक्तीसाठी सात्विक आचरणच लागतं.
म्हणजे एकूणच या स्रोतातून भारतीय गूढविद्येच्या एका अफाट आणि गुंतागुंतीच्या विश्वाची एक झलक आपल्याला मिळाली.
हो, खरंय. यात ध्वनी, ऊर्जा, चेतना, अस्तित्वाचे स्तर, किती गोष्टींचा विचार आहे.
हे फक्त कर्मकांड नाही, तर त्यामागे एक सुस्पष्ट तत्वज्ञान आणि एक प्रॅक्टिकल फ्रेमवर्क पण दिसतंय.
अगदी. आणि या संकल्पना आजही आपल्याला विचार करायला लावतात.
आणि म्हणूनच आजच्या चर्चेच्या शेवटी एक प्रश्न मनात येतो. या प्राचीन ग्रंथांमध्ये ज्या मानवी क्षमता, सिद्धी किंवा हे जे वेगवेगळे लोक वर्णन केले आहेत, त्या संकल्पना आजच्या काळात आपल्याला किती खऱ्या वाटू शकतात? म्हणजे त्या फक्त सिम्बॉलिक कथा आहेत की त्यात काहीतरी अनुभवात्मक सत्य पण असू शकतं ज्याचा शोध घेता येईल?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.